नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी चेतन इंगळे आणि आज आपण पाहणार आहोत धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीची एक आगळी वेगळी चवळी, जी जगामध्ये सर्वात प्रथम आपल्या धरती ॲग्रोकेमिकल्स या कंपनीनं विकसित केलेलं आहे. हायब्रिड चवळी म्हटलं म्हणजे सर्वात जास्त उत्पादन या चवळीमध्ये निघतं आहे. याच्यामध्ये सांगायची वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला अशी की एकदम डार्क हिरव्या कलरमध्ये जी आपण चवळी देतो ती बबली या नावाने येते. त्याच्यानंतर दुसऱ्या जो आपण कलरमध्ये आहे ती एक जांभळ्या कलरमध्ये आपण चवळी दिलेली आहे, ती पूर्वजा नावाने येते. याचं सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे ही 55 ते 60 दिवसात सुरू होते आणि त्याच्यानंतर कंटिन्यू 5 ते 6 महिने तुम्हाला ही चवळी एकदम जबरदस्त उत्पादन येते. याचं उत्पादन जवळपास 18 ते 25 टनापर्यंत एक शेतकरी हा आपण काढू शकतो. याला दिवसातून म्हणजे आठवड्यातून याला 3 वेळेस तोडावी लागते. दिवसाआड याला 2 वेळेस तोडायचं आहे, एक दिवसाआड तोडायचं हिला. आणि विशेष म्हणजे ही चवळी उत्पादनाच्या दृष्टीने खूप चांगली आहे. तुम्ही पाहू शकता याला खूप उत्पादन आहे. मार्केटला जर तुम्ही याला घेऊन गेलात तर याला बाजारभाव पण खूप चांगला मिळतो आणि उत्पादन खूप चांगलं आहे याचं. म्हणून शेतकऱ्यांना सरासरी 1 एकर 10 गुंठे किंवा 20 गुंठे एवढं जरी शेतकऱ्यांनी लावले तर शेतकऱ्यांना याचा खूप मोठा बेनिफिट होऊ शकतो. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की सर्व शेतकरी बंधूंनी एक वेळेस धरती ॲग्रो कंपनीची संकरित चवळी बबली हिरवी आणि जांभळ्या कलरमध्ये पूर्वजा हे वाण एक वेळेस अवश्य लावून पाहावे. तुम्ही बघू शकता चवळी ही आता इथं लागलेली आहे, तर खूप उत्पादन असणारं वाण आहे आणि खूप जास्त याला मार्केटमध्ये मागणी पण राहते आणि तुम्ही याला विकू शकता. तुम्हाला अधिक माहितीसाठी कंपनी प्रतिनिधी मी चेतन इंगळे म्हणून माझा एक नंबर तुम्हाला नोट देतो आहे, तुम्ही तो नोट करून ठेवा आणि तुम्हाला काही अडचण असल्यास तुम्ही मला बियाणे संपर्कासाठी संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 7499245341. धन्यवाद.